अगं तुझ्याकडे यायचं, तुला न्यायला यायचं, त्या लायकीचीच नाही राहिली तू आता. हा पुचलीच नाही बापाच्यात, तुला राहते तर किती राहायचं तिथे, तुला न्यायला कशाला येऊ आम्ही? पुन्हा अजून वरनं मला काम लय पडतंय म्हणून आली मी. आणि तुझी माप काढायची काय गरज नाही, तू घरच्यांची तुला काळजीच नाही, कशा पाय नुसती लांबनं काळजी दाखवतीयस? हा माणूस गप बसलं का तुला लय सुचतंय बोलाय नाही काय? जाऊ माझी जवळ न गेली फर माझ्याकडे आली नाही. अगं होय, मी जवळ न गेली फक्त चार पाच किलोमीटरच्या अंतरावरनं, पण मी आली नाही तुझ्याकडं. काय गरज आहे तुझ्याकडे यायची? जिथं माहिती नव्हतं तिथं तुझ्या माग माग हिंडली, जीवाचा हाळना पाळणा केला, लेकराचा हाळना पाळणा केला, आणि त्याला काय म्हणली तू? उग उग नुसती आलती. काय तुझ्यासारख्याच्या नादी लागायचं म्हणजे येड्याचं काम आहे ती, म्हणून आमचं आम्ही शांत आहे. आणि तू घरच्यांची काय माप काढ नको. माझ्या नवऱ्याला काम लावलं आणि ही नवरा बायको हिंडते तीन, तुझी माप काढायची काहीच कारण नाही. तू कुटुंबाचं या सदस्य आहेस ना, मग कशी बाहेर न तरंगतीयस? आई बापाच्यात राहतीयस, राहा ना तिकडं. अगं आईनं सांगते ती तर डोक्यात धर. हा इतकं समजून शिकवून सांगितलं तुला आईनं, तरी तुझ्या डोक्यात बसत नाही. मला म्हणती जवळ न गेली माझ्या नवऱ्याला काम लावतीन, शर्ड येले तीन करडन मसरण. अगं ते आमचं आम्ही काय का करना, आमचं आम्ही ऍडजस्ट करतोय ना, ते आमचा प्रश्न आहे. आमच्या कुटुंबात आम्ही काय बी बघू, तुझा सांगायचा काय अधिकार आहे? हा तुला नवऱ्यानं नाही घेणं देणं, दिरानं नाही घेणं देणं, जावनं नाही, मग तुला सांगायचं तर काय अधिकार आहे आम्हाला? आमचं आम्ही तिघं बघून घेऊ काय करायचंय काय नाही. हा बरं जवळ आल तू म्हणून तू फोन लावला का एखादा? होय का? तुला माहिती होतं ना, तिथून आल्यानंतर सांगते जवळ न गेली म्हणून. तुला आशा होती काय आम्ही येईल म्हणून? हा आशा धरून बसली होतीस काय? म्हणजे तिथं आलो असतो आम्ही दारात तुझ्या आईबापाच्या, आणि तू आई वडिलांसमोर तुझ्या तू आमचा अपमान केला असताच. अपमान बघा येऊ काय तिथं आम्ही? सरळ सरळ म्हण की नवऱ्याला, ओ यावं मला नेहिला, मी येणार आहे घरी. कसं येत नाहीत बघू बर. हा का उगाच शिकवायला लागलीच? काय तर काय तर बोलून तोंडावर दुसऱ्या समोरच्या माणसाला पाडायचं ना का, त्याला अर्थ नाही कुर्त नाही, काय बी बोलायचं. मस्त मी पोर आणली होती, बापू होता सोबत आमच्याच. तुझं मन हल्लं का बापू आहे तिथं, निदान दोन चार किलोमीटरच अंतर आहे, आपण तर जावावं तिथं. रात्रीचा पण मी व्हिडिओ टाकला होता तिथला.
मी रात्रीचा पण तिथला व्हिडिओ टाकला होता, राहिलेली तिथं मी. आणि तुला तर ती गाव माहितीच आहे, आणि चार पाच किलोमीटर तुला यायला काय फरक पडत होता? कुणाची बी गाडी घेऊन आली असती, मायाची लेकराची असती ना, कुणाची बी गाडी घेऊन आली असती. नवऱ्यानं तुला लेकरू दिलं नाही, पोरगं तर आमच्या संगच होतं बापू, त्याला घेऊन तू येऊ शकत होतीस. अगं मनी नाही भाव आणि देवा मला पाव, असं तुझं काम झालं या. तुझ्या मनातच नाही कुठली गोष्ट करायची, आणि कशाला दुसऱ्याला ज्ञान शिकवती ग? आ आय कामाला काम काम करतेय, कामाला जातेय, आणि तू बसते मला काम करू दे नाही, ती कशी काम करू देते? इतक्या दिवस हिंडत फिरत होता तर काम करतच होती. आईला जरा हातभार लावला तर काय चुकीचं होईल त्यात? आ एवढी हालाकीची परिस्थिती, त्यांचं हातावरचं पोट आहे, कामाला जावं तेव्हा त्यांना पैसा येतोय. तुला मी काय ये म्हणत नाही, तुला दोन महिने राहा, चार महिने राहा बाया, माझी काय अडचण नाही. आणि ये म्हणाव तर तू काय म्हणायची, तिला काम पडतंय ना म्हणून मला ये म्हणतेय. काय काम म्हणजे काय असतं मला ही समजेना अजूनपर्यंत. येऊन जाऊन शब्द दहा वेळा, पंधरा वेळा, हजार वेळा एकच तोंडात काम काम काम. आणि दुखणं बाणं आलं त्याला कामाचं निमित्त नसतं, वातावरण असतं आणि काय असतं, खाण्यात बदल असतो, काय बी असतंय, त्याच्यामुळे दुखणं येऊ शकतं. मला अशी बी काय जण म्हणते ते दुखणं आलं हिला हिंडून फिरून, आणि काम काय असतं हिला आता चीज कळल. पूजा ताई किती काम करत होती, काम करून करून आजारी पडली. अरे बाबा ना, तुमच्या बी घरात कोण आया बहिणी आहे ते आजारी पडत नाही ते का? आजारी पडत नाही ते त्या? त्यांना काय जीवाला येत नाही, काय दुखत नाही? काय सांग ना मला तर, मला एक म्हणजे माझं डोकं चालत नाही. अशा अशा जर गोष्टी माझ्या कानावर आल्या, माझ्या निदर्शनात आल्या, मला डोकं चालत नाही. माझी तळपायाची बाग आगपाक मस्तकाला जाऊन पुसती, एवढा माझा चिडचिडी स्वभाव आहे. आणि गोड मात्र मला जी गोड आहे का नाही त्याला मी लय गोड, साखरवाणी, साखरात घोळेल, तुपात घोळेल, पण तरी बी ती माणूस उपारच्या टांगड्या मात्र माझ्याच मोर येऊन करतय. अशी माणसं मला लय अनुभवाय मिळाली ती ह्या जगात. जेवढी आपल्या संपर्कात का नाही त्यात माणसं, मी म्हणते शंभर टक्के माणसं संपर्कात आली का त्यातली नव्वद टक्के माणसं तर तशी जायती, मग दहा टक्के काय कुठं तर राहायती तशी चांगली. आणि प्रत्येक माणसाला माझं चांगलं तेवढं बघवत नाही कुणाला. आता पूनमची आईशाही म्हणते ती शिगडी आणली म्हणल्यावर, आधी का आणली नाही, भाऊज होती तवा आहे ती बायको होती तवा भाऊजीला म्हणते ती.
वेळ पडल, पैसा येईल, तसं काम करतेच की माणूस हळूहळू. हातरून बघून पाय पसरावतं. उगा ऋण काढून सण करायची काय गरज नसती. आणि ऋण करून जर आपण सण केला ती सण सुद्धा आपल्याला गुळमाट लागत नाही. जी कष्टातून करते ती का नाही त्यांना तरी माहित आहे कुणाला सांगायची, कुणाला प्रवचन द्यायची काही गरज नाही. आणि जे अजून पण आयतं खाते ती ना मग त्यांना प्रवचनाची लय गरज आहे, लय म्हणजे लय गरज आहे की होय बाबा आता ही जी चंगळ चालली आहे हिला आयशा आरामाच्या समध्या वस्तू द्यायला लागले ती म्हणजे माझं बघवना ना, माझं सुख कुणाला बघवना असं झालं या. सुखात कुणाला तर कुणाच्या सामील होता नसेल येत तर निदान वाईट तरी चितू नका. दोन घास सुखानं माणूस खातोय आता. मधीचा तर महिना जावं नाही नुसता उसू पिसू आणला, आता माहेरात पुसली काय टेन्शन नाही, किती का दिवस राहणार काय सुद्धा टेन्शन नाही मला तर. फक्त एक टेन्शन होतं, ती वाटणी हिंडत होती कुठं हाय कुठं नाही, ह्याचं टेन्शन होतं म्हणून मी तिच्या मागं गेलती. माझं तर काय काम होतं. आणि मला किती मुश्किलीने ह्यांनी घरात घेतलं इथं माझं मला माहिती आहे. त्याचं प्रदर्शन द्यायची काही गरज नाही. प्रत्येक गोष्टीचं आपण प्रदर्शन द्यावं असं पण काय नसतं. आणि प्रत्येक गोष्टच कॅमेऱ्यामोर दाखवतो आपण असं पण काय नसतं. कॅमेऱ्याच्या पाठीमागं सुद्धा खूप गोष्टी घडते त्या की होय आपण आपण जोपर्यंत कॅमेरा आहे तोपर्यंत ती सगळ्या गोष्टी सांगू शकतो असं पण नसतंय काय. भरपूर काय गोष्टी अजून कॅमेऱ्याच्या पाठीमागं सुद्धा घडते त्या आयुष्यात म्हणा घरात म्हणा. जेवढे आमच्या समोर समोर तेवढे आम्ही कसं आहे हिथं राहत नाही व ही तोंड तोंडात हे राहत नाही, जे असेल ते समोरच्याला सांगून टाकतो आपण.